आज प्लॅन काय केला, आज मस्तपैकी मित्रांनो आम्ही चिकन आणि पाव
येतच नाही.
आपला कापतो माहिती आहे काय आपल्या, तोच चांगला. तर मस्तपैकी ग्रेव्ही तयार झाली आपली इकडे मस्त. नमस्कार मित्रांनो, मी roshangogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता 5 वाजलेत, तर आज पण मित्रांनो पार्टीच करायला आपण chickenparty. तर मित्रांनो आज आम्ही मस्तपैकी चिकन आणि पाव घेतलेत आणि चिकन आणि पावची पार्टी करणार आहे. तर चला आपण मागच्या वेळेस ज्या स्पॉटला आलो त्या स्पॉटला आलेलो. मागच्या वेळेस मित्रांनो इथं पोपटे केलेले, थोडं हाय तर हाय, थोडीशी घाण थोडी वाटते इकडे, आता थोडी साफसफाई करू इकडे आम्ही, नंतरला आपला पुढचा कार्यक्रम सुरुवात करू. तर चला आता आपली सुरुवात करूया मित्रांनो पटकन, कारण रात्र व्हायच्या अगोदर इकडे निघायचं आपल्याला. आणि आज पार्टी म्हणजे मित्रांनो आज पार्टीमध्ये आपण मस्तपैकी चिकनचा रस्सा ग्रेव्ही टाईपमध्ये आणि आपल्याला पाव, त्यावर पाव आणलेत, तर आम्ही तेच करणार आहे. आणि आम्ही फक्त अवघं तिघंजण आलो, लांडगे आले आपला तिथं कांदे कापतोय आणि आपला तुषार आला आहे, लांडगे आणि तुषार, आम्ही तिघंजण फक्त अवघे आले. आज <laughs> जास्त कोण आला नाही, आज जरा सर्वजण बाहेर गेले, आम्ही तिघंजण होतो, तिघंजण आम्ही आलो आहे. तर तुषार फाटी आणतो तोपर्यंत आणि हा कांदा कापतोय आणि मी तोपर्यंत चिकन साफ करून घेतो पटकन. जास्त नाही, 1 किलो थोडं कमीच चिकन आणलं आहे आणि आपला मेन मटेरियल आपण आणलं आहे <laughs> चुलीमध्ये भाजायला. हा मेन मटेरियल आपण आणलं आहे आपल्यासाठी. तर चला चिकन साफ करूया मस्तपैकी. तर कसं प्रत्येकाने कामं वाटून घेतलं आहे, तर तुषार मस्तपैकी टोप इकडं माजवतोय मस्तपैकी, भुरली होती तुला. आपला लांडगे साईडला इथं लांडगे आपला मस्तपैकी कांदे कापतोय, टेन्शन नाही. म्हणजे कसं प्रत्येकाने कामं वाटून घेतली आहेत. आम्ही चिकन वगैरे साफ करून घेतलं मस्तपैकी ते. तर चिकन साफ केलं आपण इकडे मस्त ठेवलं आहे. आता आपल्याला सर्व मसाले यूज करायचे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी काय काय घेतलं आपण, तर गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट मसाला घेतला आहे, मीठ घेतलं आहे, चिकन मसाला, हळद आणि आपला अद्रक लसूणची पेस्ट घेतले आणि आपले पेस्ट पत्ता आणि दही आपल्याला थोडंसं मॅरिनेट करण्यासाठी. तर चला मस्तपैकी सर्व आता मसाले मिक्स करूया.
जरा माल बघूया इसमें.
गरम मसाला म्हणजे मिक्सरला वाटलेला. तर चला आता मस्तपैकी सर्व मिक्स करूया. काय नाही मित्र, आम्ही तिघंजणच ना, त्यामुळे सर्वांना कामं वाटून घेतले आम्ही. आज 2 कलेजे घेतलेत मस्तपैकी. हे बघा आपण मस्तपैकी भाजून खायचं आपल्याला. ह्याचा चूल पेटाले मस्तपैकी. चिकन बिर्याणी करायची होती मित्रांनो, पण कॅन्सल केला, म्हणजे खूप लेट झालं आहे, तर चिकन बिर्याणी करताच. तर आज म्हटलं आपण मस्तपैकी चिकनच करूया आणि पाव खाऊया, त्यात पण एक मजा येणार आहे. हा पण आम्ही आज मस्तपैकी एक्सपिरियन्स घेणार आहे. पाव पहिल्यांदा खातोय असं जंगलामध्ये मित्रांनो, जंगलामध्ये पार्टी करण्याची जी मजा आहे ना, एकदम वेगळीच मजा आहे. तर चला आपली मंडळी आहे ते मस्तपैकी.
आता लसूण टाकूया. आता लसूण बघा असं वळलं बघा आतमध्ये कशी. आता आपण कांदा टाकूया आतमध्ये पहिला. एकदम मस्त चूल पेटले मित्रांनो. असा चूल रोज पेटला ना आमच्या पार्टीच्या वेळेस तर पटकन पटकन जर असं आमच्या लय पार्टी होते अशा.
तुम्हाला पार्टी होती. ये बच्चा भगवान का साथ है आज. तीनों ही जन है, लेकिन चूल देख क्या पेटी है. और वो दिन कितने जन थे.
त्याच्या आम्ही 5 जण होतो आणि 5 जणांना आम्ही चूल नव्हते पेटलेले. एक फुकतोय, एक काय फाटा टाकतोय, काय काय करतोय. आता मस्त पेटली एकदम आरामात. घरातून गरम मसाला आणलाय, म्हणजे आपला खोबरा आणि कांदा वगैरे आपण असतं ना मित्रांनो, ते मिक्सरमध्ये वाटलेलं आहे, ते आपण टाकूया मध्ये.
झालं आमचा गॅस संपायचा
आज जर खराबला डो आमचा, <laughs> आज काय घरात खेळ नाही माझी. त्याशी कसं बसं मम्मी यायच्या होतं मस्तपैकी टोप घासून काढला होता मी, निघा होता का थोडाफार राहिलेला का, बट काय बोलली नाही मम्मी.
धुतला.
पण आज लयच खराबला हा वाटतंय मला. आम्ही बाकीचे काय काय मसाले आहेत मित्रांनो, लाल मसाला वगैरे, तिखट मसाला, अद्रक लसूण लेस आणि हळद बाहेर ना घेतो. सर्व घरात आणलं तर घरात काय घ्यायचे ना आम्हाला, म्हणून जरा काय काय गोष्टी बाहेर ना आम्ही आणतो. काय काय कांदे वगैरे असतात तर आम्ही घरात दोन दोन एक एक आणतो गपचूप, काय माहीत पडत नाही. तर परत विसरलो मी, परत विसरलो. पेस्ट पत्ता टाकायला मी दरवेळेस विसरतो मित्रांनो, दरवेळेस. आज पण विसरलो, म्हटलं आज मस्तपैकी टाकू, पण नाही. तर ठीक आहे, पाटणावरून टाकू, पण काय नाही. अजून पण आपण चिकनवर टाकलं नाही, पेस्ट पण टाकलं थोडंसं. आपण मी जेवढा पण पार्ट्या केल्या ना, मी टाकायला विसरतो, म्हणजे विसरतो, पाटणाच टाकतोय मी. आता आपण आपला टॅमॅटो टाकूया. आता मस्तपैकी ग्रेव्ही असतो, आपण जरा वाट बघूया. नाही टाकलंस
तू काय हॉटेल मॅनेजमेंट केलाय?
मसाला आपला अजिबात वेज जाऊन द्यायचा नाही आपल्याला. थोडंसं पाणी टाकलंय म्हणजे थोडी ग्रेव्ही चांगली होईल. तर मस्त ग्रेव्ही तयार झाली आपलीकडे मस्त. जरा अजून जरा कड येऊन द्या मित्रांनो एक. आम्ही बघतोय मित्रांनो काय राहिलंय काय कुठं काय टाकायच्यामध्ये, तर मीठ आम्ही पाठवून टाकू नंतरला, बघतोय काय राहिलंय का टाकायचं. तर सर्व टाकून झालंय, मेन राहिलं बघा चिकन टाकायचं बस. तर मित्रांनो मस्तपैकी ग्रेव्ही तयार झाली तिकडे. आणि आपला मटेरियल आपण साईडला काढून ठेवूया, कारण ह्याशिवाय आपली काय पार्टी व्हायची नाही. तर हे मस्त ठेवू साईडला आपण, एक पोट्टा ठेवूया मस्त, आणि एक लाईक कलर टाकू त्यामध्ये एक
ठेव ना कडेची सगळी बाहेरच काढ.
सहज काढू.
हा काय नको आम्हाला, तेच तर तीच चांगली लागते.
आतमध्ये नको शिजायला, बाहेरच हवी आपल्याला खायला. <laughs> तर चला,
टाकताना घे.
हा ओके, आपला चिकन पडला आहे मस्तपैकी. तर परत मग पाणी घे थोडंसं तुषार. आपला मसाला अजिबात जरा वाया जाऊन द्यायचा नाही, असा पुसून मुसून मस्त घ्यायचा. ह्यालाच खरी म्हणजे मेन चव आहे. बरं पाणी टाकायचं तसं टाकतोय थोडंसं वरनं टाकलाय मॅरिनेट करताना थोडंसं मीठ. ओके, असं खाट नको यायला, तर सगळी मेहनत आपली वाया जायची.
वायाची
बघूया आज कोण किती जास्त खातो. आमच्या तिघांमध्ये चॅलेंज लागलाय, जास्त कोण खातो
नाही नाही,
हारणार आहे कॅमेरामॅन, कॅमेरामॅन हारणार.
बघूया. हा आमचा
मी हारणारच आहे.
कॅमेरामॅनने आताच हार मानले.
मी एवढं नाही खाणार पाव.
आमच्या कॅमेरामॅनने आताच हार मानले. आता आम्ही दोघं, आम्ही तुषार आणि बघू आम्ही किती खातो.
बघूया.
आमच्यामध्ये लागले चॅलेंज, बघू. आता मस्तपैकी कड आला आपला चिकनला, मस्तपैकी जरा घट होत आपण इथं थांबतोय तोपर्यंत आपला मेन मटेरियल आपण तोपर्यंत भाजतो इकडे. चला थोडं 2 मिनिटं भाजतो थांबतो.
खाऊन
तर मित्रांनो कलेजी मस्त फ्राय झाली, भाजून घेतलं मस्त चुलीमध्ये. आम्ही रस्सा पण थोडा घेतला पियाला मस्त. कसा आला रे रस्सा, खतरनाक झाला ना, एक नंबर झाला. तर चला आता कलेजी मस्त खाऊया स्टार्टर. इकडं कलेजी घेतलं मस्तपैकी, एक नंबर. कलेजी खायची मजा नाही मित्रांनो, एक नंबर मजा चुलीमध्ये भाजून खायची मजा. हो का,
मसाला एक नंबर.
कसं आलं मसाला ना, चुलीमध्ये भाजून खायची मित्रांनो वेगळीच मजा, कलेजी आणि पोट्टा लय मजा येते मित्रांनो. मस्तपैकी चिकन झालं, आता अंदर होत अंदर तर झालंच समजा मित्रांनो. <laughs> आता मस्त आपण कोथिंबीर टाकली मस्तपैकी मस्त बघा. हां एकदा आता कसं जरा बघायला चांगलं वाटतं. वाढू आता. आता मस्तपैकी चिकन आपला हा, थोडी ग्रेव्ही पण आहे. ओके आता मला घेतो मस्तपैकी. ओके मस्तपैकी वाढलं. आता प्रत्येकाला किती किती पाव घेऊया आता बघूया. ए आता आमच्यामध्ये मित्रांनो चॅलेंज झाला इकडे ते.
दोघांमध्ये.
हां ह्याने मित्रांनो खायच्या अगोदर हे हार मारला आणि तो म्हणतो मी तर हारलोच. तर आता माझ्यामध्ये तुषारमध्ये चॅलेंज किती पाव खातो बघू आम्ही आता. चला आता मस्तपैकी झाले इथे आपली. हे रसा सांडला सांडला सांडलास रे सांडलास. ओके ठीक आहे. नेक्स्ट टाइम आपण जर हे हा प्लॅन परत बनला ना काहीतरी वाडगाव वगैरे आपण आणू घरातून, म्हणजे असं खायला एकदम बरं पडेल. तर आता मस्त प्रत्येकात 3 पाव दिले, आता खाऊ. आता आता टेस्ट घेऊन मला सांगतो मी. खावा ओके, थोडासा चिकन घेतो आणि थोडा पाव. एक नंबर मस्त चालू आहे. आता ह्या माझं एवढं काय नाही मित्रांनो, <laughs> मी सांगा काय पण दोघं मेन आहेत, त्यांना आपण विचारूया आपण मित्रांनो. लांडगे सांगा आपल्याला कसं झालं ते.
एकच नंबर.
एक नंबर झाला मित्रांनो, खतरनाक खूप मजा येते. तर आता मस्तपैकी chickenpav खाऊन झाला आमचं. तर ह्या पार्टीला मजा मस्त आली मित्रांनो. तर चला आता या मस्त ह्या ठिकाणी निघतो आता आपण मित्रांनो. आता इकडे जेवढं आपण जेवढी पण घाण केली मित्रांनो सर्व इकडून उचलले. आता बा आपण कधी पण आपल्या ज्या स्पॉटला ना ते त्या स्पॉटची मित्र आपण जी घाण आणतो मित्र ते रिटर्न घेऊन जायचे आपण. तर चला आता मित्रांनो आता निघूया इकडनं आणि बरंच चालायचं आहे. तर चला पुन्हा एकदा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ होते. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.